घरगुती पातळीवर गेली पंचवीस वर्ष दिवाळी फराळ तयार करून जगभरातील भारतीयांपर्यंत पोहोचवणाऱ्या मेधा देशपांडे यांनी यंदाही आपला फराळ व्यवसाय सुरू ठेवला आहे. मात्र यंदाच्या वर्षी अमेरिकेत फराळ मागवणाऱ्या ग्राहकांना पन्नास टक्के टॅरिफ आकारला जाणार आहे. मेधा देशपांडे यांनी सांगितलं की, अमेरिकेतील माझे अनेक नियमित ग्राहक आहेत. ते दरवर्षी दिवाळीच्या काळात खास घरगुती मराठी फराळ बेसन रवा लाडू, चकली, चिवडा, चिरोटे, करंजी, बेक शंकरपाळे, गोड आणि तिखट अनारसे मागवतात. या पदार्थांची चव आणि घरगुती सुगंध हेच त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्यांच्या मेधा देशपांडे गृह उद्योग संस्थेमार्फत फराळाचे पार्सल केवळ अमेरिकेतच नव्हे तर England, Australia, France, Germany, New Zealand, Singapore, Bangkok, Brunei, Netherlands, Canada, Egypt आणि दुबईसह अनेक देशांमध्ये पाठवले जात आहेत. सर्व पदार्थ प्रोफेशनल पॅकिंग, बबल रॅपर, खास कुरिअरद्वारे पाठवले जात आहेत, जेणेकरून फराळ अबाधित राहील. मेधा देशपांडे म्हणाल्या की, पंचवीस वर्षाच्या अनुभवातून माझं ध्येय आहे प्रत्येक एन आर आय भारतीयाच्या चेहऱ्यावरती दिवाळीचा आनंद आणि घरच्या चवीचं हास्य आणणे हा आहे.
हां, मी मेधा देशपांडे अ, ठाण्यावरनं. अ, मी गेले आता हा माझं पंचवीसावं वर्ष चालू आहे अ, दिवाळी फराळाचा आणि अ, यावर्षी तर मला खूप छान वाटतं आहे की यावर्षी ब्रुनेईला पण गेले, Johannesburg, South Africa, Singapore, Netherlands, France, Germany, U S A, मग यू केमधले पण छोटे छोटे गावांमध्ये गेलेलं आहे. तर अ, मग ह्यावर म्हणजे अ, नवीन देशांपर्यंत आपल्या अ, भारतीय संस्कृती पोचते म्हणून खूप छान वाटतं आहे. मी स्वतः जातीने हे करते, I pack it and see that it goes in a very good condition, म्हणजे तिकडे काही लोकांना चांगल्या ह्याच्यात मिळू शकते. बेसिकली ह्या वर्षी मी बघते की डाएटवरती लोकं जास्त जात आहेत आणि ऑइल फ्री चकली आणि यावर्षी मी वेगवेगळे package, weight weight to all pockets म्हणून मी शेव पॅकेज, चिवडा पॅकेज, चकली पॅकेज, म्हणजे exclusively all types of chiudas, all types of shev, all types of shankarpali, all type of chivda असे केल्यामुळे त्यांना छान, it is good for them. So even if they make एक दोन आयटम त्यांनी घरी केले, बाकीचे माझ्याकडनं घेतले, तर त्यांची दिवाळी पण छान होऊन जाते. शुगर फ्री म्हणताना पण less sugar and less oil जे माझ्याकडे आहेत, बेक शंकरपाळे, बेक करंजी आणि हे च चकलीमध्ये मुगाची चकली केलेली आहे. तर that has become a hit. प्रचंड डिमांड आहे. माझी आता फोर्थ फोर्थ किंवा फिफ्थ राऊंड परत चाललेली आहे, अजून दिवाळीला पंधरा दिवस असून सुद्धा. So I am looking forward for a good Diwali.